तुम्ही शिकले आहात किंवा तुम्ही नाही शिकले याचा काहीच फरक पडत नाही. तुमचं माइंडसेट कसं आहे त्यावर तुम्ही डिपेंड करू शकता. तुम्ही म्हणाल याच्यात नापास आणि पासचं काय आलं, नेमकं शिकलेलं आणि न शिकलेलाचा याचा विषय काय आलेला. बघा, ज्या लोकांना व्यवसाय करायचा असतो ना ते असं विचार करतात, अरे मी शिकलेलो नाहीये तर व्यवसाय कसा करू शकतो. बाकी लोक म्हणतात अरे मला तर काहीच येत नाही, मग कसा व्यवसाय करायचा. तर याच गोष्टीवर आपण आजच्या व्हिडिओमध्ये थोडंसं चर्चा करणार आहोत की तुम्ही जर कपड्याचा व्यवसाय करत आहात किंवा कुठलाही व्यवसाय करत आहात त्याला शिकायची गरज आहे किंवा न शिकलेल्याची गरज आहे का, याच टॉपिकवर आपण आजचा व्हिडिओ कव्हर करणार आहोत. तर आपला टॉपिक आहे की तुम्ही शिकलेले आहात किंवा नाही शिकलेले आहात. मेन पॉइंट हाच असतो. बऱ्याच लोकांना व्यवसाय करायचा असतो, पण नेमकं त्यांना असं वाटतं, बरेच लोक म्हणतात आम्ही तर एज्युकेटेड आहेत, आम्हाला सगळं गोष्टी येईल आणि सगळ्या गोष्टींचं आम्हाला नॉलेज आहे. पण जे लोक शिकलेले नाहीयेत आणि त्यांना व्यवसाय टाकायचा आहे, मग त्यांच्यासाठी करायचं काय नेमका हा प्रश्न तर मी आज तुम्हाला व्हिडिओमध्ये कव्हर करून सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूपच इंटरेस्टिंग व्हिडिओ होणार आहे आजचा, कारण की आज जे कलेक्शन मी दाखवणार आहे आणि थोडीशी तुम्हाला त्यामध्ये माहिती सुद्धा दाखवणार आहे. बरेच लोक असतात जे शिकलेले नाही आहेत आणि त्यांना कपड्याचा व्यवसाय करायचा असतो. बघा, कपड्याचा व्यवसाय असा आहे की तो 12ही महिने चालतो आणि त्याच्यात आपण जास्तीत जास्त नफा सुद्धा कमवू शकतो. आता राहिलं, आता म्हणतात की आम्ही शिकलेलो नाहीये, मग कपड्याचा व्यवसाय करायचा कसा, तर मी तुम्हाला सांगते. तुम्ही स्टार्टिंगला या ठिकाणातून जे प्रॉडक्ट घेऊन जातात ना, ऍटलीस्ट 2-4 प्रॉडक्टचा तुम्हाला रेंज किंवा प्राइस लक्षात येणारच आहे. त्यानंतर तुम्हाला फॅब्रिकचं तर नॉलेज आहे की नेमकं कपडा कुठला आहे, क्वालिटी कुठली आहे किंवा त्याचं काय मटेरियल काय असणार आहे, ह्या थोड्याशा नॉर्मल गोष्टी तर तुम्हाला माहितीच असणार आहे, कारण आपण डेली यूजला आपण कपडे यूज करत असतो म्हणून आपल्याला माहिती असतं की याचं मटेरियल काय असणार आहे किंवा आम्ही जे प्रॉडक्ट विकणार आहोत त्याची काय आम्ही रेंज लावू शकतो. ह्या सर्व गोष्टी त्यांना थोड्याफार नॉलेज असतातच. आणि दुसरं म्हणजे की जर तुम्हाला समजा प्राइस सांगताना अडथळा येत असेल की नेमकं प्राइस सांगायचं कसं काय. आता एखादं प्रॉडक्ट असेल, ब्लाऊज पीस आहे, आता ब्लाऊज पीसला प्राइस आपल्याला माहिती नाही, इथून तुम्ही 25,000चं पार्सल घेऊन गेले, पण एवढ्या सर्व प्रॉडक्टमध्ये तुम्हाला सर्वांची प्राइस माहिती असणार आहे का, नाही. मग तुमच्या घरामध्ये तुमचा मुलगा असेल किंवा तुमची मुलगी असेल किंवा रिलेटिव्ह असतील, तुम्ही त्यांना विचारू शकता. 15 दिवस महिनाभर त्यांची तुम्ही मदत घेऊ शकता. त्यानंतर तुमचा जो माइंडसेट आहे, तुमच्या माइंडमध्ये लक्षात येईल, अरे हा, हे प्रॉडक्टची ही प्राइस असणार आहे आणि या प्रॉडक्टमध्ये मी किती बेनिफिट कमवू शकतो हा मला लगेच लक्षात येईल. म्हणजे की बऱ्याच लोकांना कसं होतं की एकदा किंवा दोनदा किंवा तीनदा शिकवलं की लगेच त्यांच्या डोक्यामध्ये फिट होतं, अरे हा, ही प्राइस या प्रॉडक्टची आहे. आणि नॉर्मल गोष्ट तर तुम्हाला मी सांगितली की नेमकं तुम्हाला मटेरियल माहिती असणार आहे. जसं तुम्ही हे कॉटन मटेरियलचं पेटीकोट बघत आहात, तर नॉर्मल हे 99% लोकांना माहिती आहे की कॉटन मटेरियलमध्ये कोट्स येत असतो. आणि जर तुम्हाला बिझनेस स्टार्ट करायचा असेल कपड्यांचा तर तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. गावातून व्यवसाय जर करायचा असेल तर मॅचिंगचं कलेक्शन ठेवा, ज्याच्यामध्ये रेडीमेड ब्लाऊज आहेत. रेडीमेड ब्लाऊजची पण तुम्हाला या ठिकाणी असंख्य पॅटर्न मिळत असतात. पेटीकोट्स तुम्ही चेक करू शकता, तर पेटीकोटची सुद्धा 49 म्हणजे 49 रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये तुम्हाला सुंदर पेटीकोट क्वालिटी वाईज या ठिकाणी मिळणार आहे. आणि थोडीशी तुम्ही ब्लाऊज पीस ठेवा, म्हणजे एक 25,000चं पार्सल झालं, मग त्यानंतर तुमचा बिझनेस सुरू. आणि जेव्हा तुम्ही हळूहळू त्याच्यामध्ये बेनिफिट कमवणार, मग तुमचं माइंड थोडं पुढे वाढेल की नाही, हा मी घरात असल्या असल्या मी एक दुकान सुद्धा ओपन करू शकतो, असं तुमचं एक माइंडसेट त्या ठिकाणी होत असतं. राहिलं एज्युकेटेड लोकांचं, जे शिकलेलं आहे त्यांना तर सांगण्याची गरज नाही. फक्त जर कोणाला नॉलेज नसेल कपड्याचं तर तुम्ही नॉलेज घेऊ शकता. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला प्रत्येक फॅब्रिकचं, प्रत्येक मटेरियलचं डिझाईन सांगितली जाते, पॅटर्न सांगितले जातं की त्याच्यामध्ये काय क्वालिटी आहे किंवा काय रेंज आहे, या सर्व गोष्टी सांगितल्या जातात. आता राहिलं इथे आल्यानंतर तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या जातात. जसं तुम्ही हे बघू शकता, ब्लाऊज पीसचं हे पूर्ण बंच आहे. तर हे ब्लाऊज पीसचं मटेरियल काय असणार आहे किंवा तुम्ही याच्यामध्ये ज्या व्हरायटीज आहे त्या तुम्ही ठेवू शकता. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे की जे शिकलेले लोक असतात ते काय करतात, प्राइस रेंज कशी ठेवायची, काय ठेवायची हे त्यांना माहिती असतं, कारण त्यांच्याकडे प्रॉपर सगळं असतं, बिल वगैरे असतं आणि त्याच्यात पूर्ण डिटेल्स पण असते की ते एका प्रॉडक्ट मागे किती रेंज लावू शकता हे त्यांना एकदम कॉन्फिडन्सली माहिती असतं. मग ते एज्युकेटेड लोकांचा तर हा प्रश्न संपलाच, आणि जे नाही शिकलेले आहेत त्यांचंही मी तुम्हाला सोल्युशन सांगितलंय की जर तुम्हाला कपड्याचा व्यवसाय करायचा असेल ना तर हा कपड्याचा व्यवसाय खूपच बेस्ट आहे. तर या ठिकाणी आल्यानंतर तुमचा 25,000 बिझनेस तर स्टार्ट होत असतो. आणि मेन तर म्हणजे आपण मार्जिन किती लावू शकतो हा एक आपला महत्वाचा पॉईंट आहे. आपण या ठिकाणातून कपडा घेऊन गेलो, पण नेमकं एका प्रॉडक्ट मागे आपण किती मार्जिन लावू शकतो. आता समजा या ठिकाणी 49चा तुम्हाला पेटीकोट मिळत असतो, म्हणजे स्टार्टिंग प्राइस आहे, मग त्यावर तुम्ही किती रेंज लावू शकता बघा. त्याच्या मागे तुम्ही जसं 49चा आहे तर त्याच्यावर तुम्ही 50 रुपये कमवू शकता, 60 रुपये कमवू शकता, असं तुम्हाला एक एक्झाम्पल सांगत आहे. समजा जर तुम्ही ब्लाऊज पीस या ठिकाणातून 13 रुपये 14 रुपयाचे जर घेऊन गेले तर त्याच्यावर तुम्हाला 15 रुपये 20 रुपये लास्ट असं मार्जिन लावायचं. म्हणजे तुमचं जसं प्रॉडक्ट असेल त्यावर तुम्हाला पर्सेंटेजच्या हिशोबाने मार्जिन लावायची, म्हणजे 30% असेल, 50% असेल, या पद्धतीने तुम्हाला पर्सेंटेजच्या हिशोबाने प्रत्येक प्रॉडक्टच्या मागे रेंज लावायची. नाही तर 49चा पेटीकोट जर इथून घेऊन गेले आणि 50 मध्ये विकाल तर काही फायदा नाहीये. त्या हिशोबाने तुम्हाला या मार्जिन सेट सुद्धा तुम्हाला प्रत्येक प्रॉडक्ट मागे लावायचे आहे. हे असणार आहे आपले महत्वाचे पॉईंट, तर नक्कीच लक्षात ठेवा. आणि जर तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल व्यवसायाबाबतीत, तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर मला नक्कीच कमेंट करा. त्याच प्रश्नांवर आणि त्याच तुमच्या विचारावर मी पुढचा व्हिडिओ घेऊन येईल. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.